श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा वटपौर्णिमेनिमित्त पूर्ण होवोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत छोटीशी माहिती देणार आहे. वडाला प्रदक्षिणा घालताना कोणता मंत्र म्हणावा, किती प्रदक्षिणा घालाव्यात, तर एवढीच माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. वडाच्या झाडाची आपण उद्याच्या दिवशी पूजा करत असतो आणि उद्या आपण वटसावित्रीचे व्रत करत असतो, वटसावित्री व्रताची कथा ऐकत असतो, सवाष्ण स्त्रियांची ओटी भरत असतो आणि हे सर्व करताना आपल्याला वडाला जेव्हा आपण प्रदक्षिणा घालत असतो, सुतधागा जो आहे तर तो गुंडाळत असतो, त्यावेळेला एक मंत्र म्हणायचा आहे. आणि बघा, वडाला आपण जेव्हा धागा गुंडाळतो तेव्हा आपल्याला सुती धागा जो आहे तर तोच गुंडाळायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण शिलाईसाठी जो धागा वापरतो जो सुती नसतो तर असा धागा गुंडाळतो, परंतु आपल्याला सुतधागा जो आहे तर तोच वडाला गुंडाळायचा आहे. कारण वडाचं जे झाड आहे आणि त्याचं जे खोड आहे त्याच्यावरती जे छेद असतात तर त्या छेदामधून सूक्ष्म लहरी ज्या आहेत तर त्या शिवतत्व आकृष्ट करत असतात आणि वायुमंडलामध्ये प्रक्षेपित करत असतात. आणि जेव्हा आपण वडाच्या झाडाला सुती धागा गुंडाळतो तर तेव्हा त्या खोडातील त्या शिवतत्वाच्या लहरी ज्या आहेत तर त्या कार्यरत होतात आणि आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी आणि आप या तत्वामुळे या लहरी ग्रहण करण्यास सोपे होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर वडाच्या खोडाकडून ज्या काही आपल्याला सकारात्मक शक्ती मिळणार आहे तर त्या आपल्यामध्ये सामावल्या जातात आणि ह्या शक्ती ज्या आहेत तर ते आकृष्ट करण्याचं जे काम आहे तर तो सुती धागा करत असतो आणि म्हणूनच आपण सुती धागा वडाच्या झाडाला गुंडाळायचा आहे. आणि हा गुंडाळताना आपल्याला एक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. पण त्यापूर्वी किती प्रदक्षिणा घालाव्या तर ज्याप्रमाणे सप्तपदीचे आपण 7 फेरे घेतो त्याप्रमाणे वटसावित्री व्रत हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते, त्यामुळे आपल्याला वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालत हा धागा गुंडाळायचा आहे. तसेच हा धागा गुंडाळताना धाग्याला गाठ मारू नका. बऱ्याच वेळेला आपण एक वेढा घालतो आणि त्यानंतर गाठ मारतो आणि त्यानंतर उरलेले वेढे घेतो, परंतु असं न करता अगोदर ज्यांनी धागा गुंडाळलेला आहे तर त्या धाग्यामध्ये आपल्याला आपला धागा जो आहे तर तो अडकवायचा आहे आणि हे फेरे घ्यायचे आहेत, परंतु चुकूनही ह्या धाग्याला आपल्याला गाठ जी आहे तर ती मारायची नाही. तसेच एकाच घरातील जर एकापेक्षा जास्त महिला ज्या आहेत तर त्या सोबत जर वडाची पूजा करणार असतील तर एकीने अगोदर 7 फेरे घ्यायचे आणि त्यानंतर ती सुतगुंडी जी आहे तर ती दुसरीकडे द्यायची, मध्येच तो धागा तोडू नये, तर ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मंत्र जो आहे तर तो मंत्र काय असणार आहे बघा. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रितः. स्क्रीनवरती मी हा मंत्र दिलेला आहे. हा मंत्र जो आहे तर तो पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाला सुतधागा गुंडाळताना आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. त्याप्रमाणेच आपल्याला ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. त्यामुळे नक्की आपल्याला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे.
एवढीशी छोटीशी माहिती या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.